श्री स्वामी समर्थ. लवकरच नवरात्रीला सुरुवात होत आहे. तर नवरात्रीमध्ये देवीच्या विविध नऊ रूपं जी आहेत देवीची, त्या देवीच्या नऊ रूपाचं आज आपण आध्यात्मिक विश्लेषण पाहणार आहोत. नवरात्री म्हटल्यानंतर आपण देवीची नऊ दिवस उपासना करत असतो. तर नऊ दिवस उपासना करण्यासाठी देवीची विविध जी नऊ रूपं आहेत त्या नऊ रूपाचं काय आध्यात्मिक महत्त्व आहे आणि देवीच्या नऊ रूपाशी जे नऊ रंग जुळलेले आहेत त्याचं काय महत्त्व आहे, त्याचा आपल्या जीवनावरती काय परिणाम होतो आणि त्यासोबतच देवीला आपल्याला जे नऊ प्रकारचे नैवेद्य दाखवायचे आहेत नऊ दिवस, त्या संदर्भात सुद्धा एक शास्त्रोक्त माहिती तुम्हाला मी देणार आहे. आणि त्याचबरोबर नवरात्रीमध्ये देवीला आपल्याला नऊ दिवस कुठल्या नऊ प्रकारच्या माळा अर्पण करायच्या आहेत त्या संदर्भात सुद्धा एक शास्त्रोक्त माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि या व्हिडिओमध्ये खास करून मी तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे की रंग जे आहेत देवीशी जुळलेले त्या संदर्भात आपल्याला कुठल्या चुका करायच्या नाहीत आणि नैवेद्य जे आहे त्या नैवेद्याच्या बाबतीत सुद्धा कुठल्या चुकापासून आपल्याला सावध राहायचं आहे, कुठल्या चुका करायच्या नाहीत आपल्याला, त्याविषयी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती देणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत देवीचे जे पहिलं रूप आहे शैलपुत्री. तिला शैलपुत्री नाव का पडलेलं आहे? कारण ती पर्वतराज हिमालयाची कन्या आहे, त्यामुळे तिला शैल म्हणजे पर्वत, त्यामुळे तिला शैलपुत्री असं नाव पडलेलं आहे. तर माता शैलपुत्री देवी जी आहे तिचा संबंध आपल्या मूलाधार चक्राशी आहे. आता मूलाधार चक्र काय आहे हे जर तुम्हाला माहिती नसेल तर आपल्या शरीरामध्ये जे सात चक्र आहेत तर त्यावरती सर्वांना समजेल अशा सोप्या भाषेमध्ये एक व्हिडिओ बनवून आपण चॅनलवरती अपलोड करूया. तर माता शैलपुत्रीची जी उपासना करतात त्या साधकांचं मनोबल वाढते, त्यांना वैचारिक स्थिरता प्राप्त होते. तर माता शैलपुत्रीचा आवडता रंग जो आहे तो पांढरा रंग आहे. माता शैलपुत्रीला तुपाचा नैवेद्य आवडतो. तर आपल्याला डायरेक्ट तूप आपल्याला देवीला अर्पण करायचं नाही किंवा नैवेद्यामध्ये दाखवायचं नाही, तर आपल्याला तुपापासून एखादा पदार्थ बनवायचा आहे ज्याच्यामध्ये तुपाची मात्रा जास्त असेल. मग तुम्ही लापशी बनवू शकता, खीर बनवू शकता गव्हाची किंवा शिरासुद्धा बनवू शकता आणि त्यामध्ये तुपाचं प्रमाण जास्त ठेवून ते देवीला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर घरातल्या सर्व व्यक्तींनी ग्रहण करायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला शैलपुत्री मातेला पहिली माळ जी आहे ती पहिली माळ आपल्याला विड्याच्या पानाची किंवा आपल्याला पिवळ्या शेवंतीची माळ आपल्याला शैलपुत्री मातेला अर्पण करायची आहे. देवीचं दुसरं रूप जे आहे ते माता ब्रह्मचारिणी. ज्यावेळेस पार्वती माताने भगवान शंकराला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी भयंकर तपश्चर्या केलेली होती, अखंड ब्रह्मचर्याचं पालन करून जे तप केलेलं होतं त्यामुळं पार्वती मातेचं नाव ब्रह्मचारिणी असं पडलेलं होतं. तर ब्रह्मचारिणी मातेची जी उपासना करतात, साधना करतात, त्या साधकांचं संयम, तेज आणि तप वाढतं. तर ब्रह्मचारिणी मातेला लाल रंग आवडतो. ब्रह्मचारिणी मातेचा संबंध आपल्या स्वाधिष्ठान चक्राशी आहे, त्यामुळं आपल्याला आरोग्यावर सुद्धा त्याचे चांगले परिणाम आपल्याला पाहायला भेटतात. त्यावरती सुद्धा आपण कुठल्या रंगाचा काय परिणाम होणार आहे आणि कुठल्या रंगाचे आपल्याला काय फायदे होणार आहेत त्यावर आपण एक सुंदर व्हिडिओ बनवणार आहोत आणि तोही व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती येईल. तर ब्रह्मचारिणी मातेला आवडणारा जो नैवेद्य आहे तो आहे साखर. आपल्याला साखर डायरेक्ट ब्रह्मचारिणी मातेला ठेवायचं नाही नैवेद्य म्हणून, तर आपल्याला साखरेपासून काहीतरी पदार्थ बनवायचे आहेत किंवा नारळ अगदी तुम्हाला जर शक्य नसेल तर नारळाचा किस घेऊन त्यामध्ये थोडंसं साखर मिश्रित करून आपण ते ब्रह्मचारिणी मातेला अर्पण करू शकतो. पण साखर आपल्याला कुठली घ्यायची हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आजकाल जी दुकानात भेटते ती साखर आपल्याला घ्यायची नाही, तर जी गुळाच्या काकवीपासून बनवली जाते, लाल साखर असते लालवट, ती साखर आपल्याला शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. जर तुम्हाला ते भेटत नसेल तर तुम्ही सरळ गुळसुद्धा ब्रह्मचारिणी मातेला अर्पण करू शकता. आणि त्यासोबतच आपल्याला दुसरी माळ जी ब्रह्मचारिणी मातेला अर्पण करायची आहे ती आहे पांढऱ्या फुलाची किंवा मोगऱ्याची माळ आपल्याला देवीला अर्पण करायची. तर देवीचं तिसरं रूप जे आहे ते आहे देवी चंद्रघंटा. देवीच्या मस्तकावरती घंटीच्या आकाराचं चंद्र असल्यामुळं या देवीला चंद्रघंटा देवी असं म्हणतात. चंद्रघंटा देवीची उपासना जे साधक करतात, देवी त्यांना साधनेमध्ये प्रगती करण्यासाठी, साधनेमध्ये त्यांना पुढे घेऊन जाण्यासाठी बळ देते, त्यांना सहाय्यता करते. तर चंद्रघंटा देवीचा आवडता जो रंग आहे तो निळा रंग आहे. त्या दिवशी आपल्याला निळे वस्त्र धारण करायचे आहेत. चंद्रघंटा देवीला आवडणारा जो नैवेद्य आहे तो आहे खीर. आपल्याला त्या दिवशी खीर बनवायची आहे आणि देवीला अर्पण करून घरामध्ये सुद्धा प्रसाद त्याचं आपल्याला ग्रहण करायचं सर्वांना. तर चंद्रघंटा देवीला आपल्याला तिसरी माळ जी अर्पण करायची आहे ती गोकर्णाच्या फुलाची किंवा कृष्ण कमळाची आपल्याला माळ बनवून देवीला अर्पण करायची आहे. देवीचं चौथे रूप जे आहे ते आहे कुष्मांडा देवी. ज्यावेळेस सृष्टीची ब्रह्मांडाची निर्मिती झालेली नव्हती त्यावेळेस देवीच्या स्मित हास्यामधून ह्या ब्रह्मांडाची उत्पत्ती झाली, ब्रह्मांडाची रचना झाली. त्यामुळे देवीला कुष्मांडा देवी असं नाव पडलेलं आहे. आणि या देवीचा आवडता जो रंग आहे तो आहे पिवळा. आणि या देवीचा आपल्या अनाहत चक्राशी संबंध असल्यामुळं आपल्यामध्ये सर्जनशीलता, उत्साह आणि सकारात्मकता वाढते. तर कुष्मांडा देवीचा आवडता जो नैवेद्य आहे तो आहे मालपोहा. आपल्याला त्या दिवशी मालपोहा बनवून देवीला अर्पण करायचा आहे. आणि नवरात्रीची जी चौथी माळ आहे, कुष्मांडा देवीला आपल्याला जी माळ अर्पण करायची आहे ती आपल्याला केसरी फुलं जी आहेत त्याची माळ बनवून आपल्याला देवीला अर्पण करायची आहे. आणि विशेष म्हणजे परिवारातील सर्व लोकांनी या दिवशी आवर्जून आपल्याला पिवळे वस्त्र धारण करायचे आहेत. सर्वांनी पिवळे कपडे आपल्याला वापरायचे आहेत. आता देवीचं पाचवं जे रूप आहे ते आहे स्कंदमाता. स्कंदमाता ही कार्तिकेयची आई असल्यामुळं तिला स्कंदमाता असं म्हटलं गेलेलं आहे. आणि स्कंदमातेचा संबंध आपल्या विशुद्धाख्य चक्राशी असल्यामुळं व्यक्तीमध्ये प्रेम, करुणा आणि दया भाव जो आहे तो वाढायला सुरुवात होतो, वाढायला लागतो. आणि स्कंदमातेचा संबंध आपल्या विशुद्धाख्य चक्राशी आहे. प्रेम, करुणा आणि वात्सल्य, दया, मातृत्व हा सर्व गुणाचं प्रतीक आहे ही देवी. तर या देवीचा आवडता जो रंग आहे तो हिरवा रंग आहे. हिरवा रंग धारण केल्यामुळं आपल्या मनाला शांती भेटते, ऊर्जा भेटते, प्रसन्नता भेटते आणि त्याच्या आरोग्यावर सुद्धा खूप सुंदर परिणाम आपल्याला त्या दिवशी हिरवा रंग धारण केल्यामुळं होतात. तर स्कंदमाता देवी जी आहे तिचा आवडता जो प्रसाद आहे तो आहे केळी. तर तुम्हाला केळीपासून कुठलेही पदार्थ बनवायचे आहेत आणि ते आपल्याला स्कंदमाता देवीला अर्पण करायचे आहे. तर या दिवशीची पाचवी माळ जी आहे ती आपल्याला स्कंदमाता देवीला बेलाची माळ अर्पण करायची आहे आपल्याला आणि कुंकुमार्चन आपल्याला देवीला करायचे आहे. तर देवीचं सहावं रूप जे आहे ते आहे कात्यायनी देवीचं. कात्यायनी देवीची उपासना भगवान श्रीकृष्णाला प्राप्त करण्यासाठी गोकुळामध्ये गोपींनी सुद्धा केलेली होती.
अगदी ज्यांचं विवाह जमत नसेल त्यांनी सुद्धा कात्यायनी देवीची जर उपासना केली या नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये तर लग्नाचे योग बनू शकतात. कात्यायनी देवीचा संबंध आपल्या आज्ञाचक्राशी आहे, त्यामुळं जे साधक कात्यायनी देवीची उपासना करतात त्यांचं आज्ञाचक्र जे आहे ते जागृत होते. कात्यायनी देवी ही साधकासाठी शक्तीचं भंडार आहे, त्यामुळे जे साधक कात्यायनी देवीची उपासना करतात त्यांना विशेष शक्ती प्राप्त होतात आणि त्यांची साधनेमध्ये प्रगती होते. आणि विशेष करून जे चार पुरुषार्थ प्राप्त करण्यासाठी धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चार जे पुरुषार्थ आहेत याची प्राप्ती करण्यासाठी जे साधना करत आहेत, उपासना करत आहेत आणि विशेष करून जे योग साधना करतात त्या सर्व साधकांनी कात्यायनी देवीची उपासना अवश्य करायला पाहिजे. आणि कात्यायनी देवीचा आवडता रंग जो आहे तो राखाडी रंग आहे. राखाडी रंगाचे त्या दिवशी आपल्याला वस्त्र धारण करायचे आहेत आणि त्यासोबत कात्यायनी देवीला आवडणारा जो प्रसाद आहे तो मधाचा प्रसाद आहे. आपल्याला मधाचा प्रसाद कशा प्रकारे बनवायचा आहे, आपण सरळ कात्यायनी मातेला मध अर्पण करू शकत, त्यामुळं आपल्याला मध गाईच्या दुधामध्ये मिक्स करून ते आपल्याला कात्यायनी देवीला नैवेद्य म्हणून अर्पण करायचं आहे. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. देवीचं सातवं रूप जे आहे ते कालरात्रीचं आहे. कालरात्री म्हणजे अज्ञानाचा नाश करणारे, सर्व प्रकारच्या भीतीचा नाश करणारे आणि अधर्माचा नाश करणारी ही देवी आहे. कालरात्री देवीची उपासना केल्यामुळं आपल्यामध्ये सात्विक शक्ती जी आहे त्याची वृद्धी होते. तर कालरात्री देवीचा आवडता जो रंग आहे तो आहे केशरी. केशरी रंग हा ऊर्जा, उत्साह आणि स्फूर्ती देणारा आहे, शक्ती प्रदान करणारा आहे. कालरात्री देवीला आपल्याला गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि गुळापासून बनवलेले जे पदार्थ आहेत ते आपल्याला कालरात्री देवीला अर्पण करायचे आहे. आणि या दिवशीची जी सातवी माळ आहे ती कालरात्री देवीला आपल्याला झेंडूच्या फुलाची किंवा नारंगी फुलाची आपल्याला अर्पण करायची आहे. देवीचं आठवं रूप जे आहे ते आहे महागौरीचं. अत्यंत सुंदर आणि गौरवर्ण असल्यामुळे या देवीला महागौरी असं नाव पडलेलं आहे. महागौरीचा संबंध आपल्या सहस्त्रार चक्राशी असल्यामुळे देवीच्या या रूपाची उपासना केल्यामुळं आत्मिक शुद्धी होते, आंतरिक शुद्धी होते, चित्तशुद्धी होते, आपलं मन शुद्ध होतं, बुद्धी शुद्ध होते आणि त्याबरोबरच तप आणि पावित्र्य आपल्या जीवनामध्ये वाढतं. तर या देवीचा आवडता जो रंग आहे तो आहे मोरपंखी आणि या देवीला आवडणारा जो प्रसाद आहे तो आहे नारळ. नारळापासून आपल्याला गोड पदार्थ बनवायचे आहे, नारळाच्या वड्या वगैरे आपल्याला बनवायचे आहे आणि देवीला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तो प्रसाद परिवारातील सर्व व्यक्तींनी ग्रहण करायचा आहे. आणि या दिवशी आपल्याला आठवी माळ जी आहे ती देवीला अर्पण करायची आहे तांबड्या फुलाची किंवा जास्वंदीची. आणि आता देवीचं नवं रूप जे आहे ते आहे सिद्धिदात्री. सिद्धिदात्री म्हणजे काय? जे सर्व सिद्धीची दात्री आहे, जे सर्व सिद्धी तुम्हाला देऊ शकते, अनेक प्रकारच्या सिद्धी तुम्हाला देण्याची क्षमता ज्या देवीमध्ये आहे तिला सिद्धिदात्री असं म्हटलेलं आहे. आणि आध्यात्मिक उन्नतीमध्ये त्या देवीची कृपा आपल्याला विशेष सहाय्यक ठरते, त्यामुळे आपल्याला सिद्धिदात्री देवीची अवश्य उपासना करायची आहे. या देवीचा आवडता जो रंग आहे तो आहे गुलाबी. गुलाबी रंगाचे आपल्याला वस्त्र धारण करायचे आहेत आणि या देवीला आवडणारा जो पदार्थ आहे तो आहे तिळाचे लाडू. आणि देवीची नवी माळ जी आहे त्या दिवशी आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे.
तर अशा प्रकारे आपल्याला नवरात्रीमध्ये नऊ देवींची विविध उपासना करायची आहेत, विविध रंगाचे लाभ आपल्याला घ्यायचे आहेत. तर प्रत्येक रंगाचं जे महत्त्व आहे, रंगाचे आपल्या आरोग्यावरती, आपल्या मानसिक स्वास्थ्यावरती किंवा आपल्या परिवारावरती या नवरात्रीच्या दिवसामध्ये काय परिणाम होणार आहेत, काय चांगले आपल्याला फायदे होणार आहेत, याच्यावरती एक डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती लवकरच येईल, तो तुम्हाला अवश्य पाहायचा आहे. आणि त्यासोबतच घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, भरभराट आणि व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये, शिक्षणामध्ये सर्वच बाबतीमध्ये चारी बाजूने प्रगती व्हावी आपली म्हणून स्त्रियांना खास उपासना करायची आहे, त्या संदर्भातला सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलच्या मेंबरशिपमध्ये येणार आहे. त्यामध्ये तुम्हाला देवीच्या वेगवेगळ्या नऊ उपासना सांगितल्या जाणार आहेत आणि त्याची संपूर्ण विधी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितली जाणार आहे. आणि त्यासोबतच विशेष म्हणजे यंदा नवरात्री दहा दिवसाची आलेली आहे, तर या दहा दिवसाच्या नवरात्रीचं एक विशेष वेगळं महत्त्व आहे. त्यामुळं त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दहाव्या दिवशी कुठली उपासना करायची आहे, कोणत्या देवीची उपासना करायची आहे, जेणेकरून तुमचं पुढचं आणि मागचं सात जन्माचं दारिद्र्य नष्ट होऊन जाणार आहे. आणि विशेष करून ज्यांना धनप्राप्ती करायची आहे, लक्ष्मी प्राप्ती करायची आहे किंवा ज्यांच्या घरामध्ये पैसा टिकून राहत नाही त्यांच्यासाठी दहाव्या दिवसाची उपासना जी आहे ती अत्यंत महत्त्वपूर्ण असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला दहाव्या दिवशी ज्या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्याचा विधी जो आहे तो पूर्ण सांगितला जाणार आहे आणि तोही व्हिडिओ लवकरच आपल्या मेंबरशिपमध्ये आम्ही घेऊन येऊ. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खास जी गोष्ट सांगणार होतो की आपल्याला कुठल्या चुका करायच्या नाहीत, तर तुम्हाला नैवेद्यामध्ये जे सांगितलेलं आहे नैवेद्य त्याच प्रकारे तुम्हाला अर्पण करायचं आहे. नैवेद्य तुम्हाला साखरेचं, मधाचं किंवा गुळाचं जे नैवेद्य आहे ते डायरेक्ट आपल्याला देवाला अर्पण करायचं नाही. आणि दुसरी चूक सर्वात महत्त्वाची आपल्याला ही करायची नाही आहे, पहिल्या दिवशी आपल्याला पांढरा रंग जो धारण करायचा आहे, पांढरा रंग जो आहे तो शुभ लक्षणासोबत जर असेल, शुभ गोष्टीसोबत जर असेल तर त्याचा परिणाम वेगळा असतो आणि त्या शुभ गोष्टी जर पांढऱ्या रंगासोबत नसतील तर त्याचा परिणाम चुकीचा सुद्धा होतो. त्यामुळे आपल्याला एका गोष्टीची दक्षता घ्यायची आहे. पहिल्या दिवशी पांढऱ्या रंगाचे आपल्याला जे कपडे घालायचे त्यासोबत पुरुषांनी आपल्या खिशामध्ये एक पांढरं सुगंधी फुल जरूर ठेवायचं आहे किंवा कापडाची वडीसुद्धा तुम्ही ठेवू शकता सोबत. आणि महिलांनी त्या दिवशी पांढऱ्या फुलांचा म्हणजे जसं मोगरा आहे किंवा पांढरी कुठलीही सुगंधी जी फुलं आहे त्या फुलाचा आपल्याला गजरा बनवायचा आहे आणि आपल्या केसामध्ये घालायचा आहे. आणि या गोष्टीकडे जर आपण लक्ष नाही दिलं तर याच गोष्टी आपल्याला अशांतीकडं किंवा अशुभ गोष्टीकडे सुद्धा घेऊन जाऊ शकतं. त्यामुळे या गोष्टीकडे विशेष लक्ष द्यायचं आहे. जर तुम्हाला कुठलीही सेवा, साधना, उपासना, विधी, पूजा शास्त्रोक्त पद्धतीने करण्यामध्ये जर रुची असेल, शास्त्रोक्त पद्धतीने करण्यामध्ये जर तुम्ही आवड ठेवत असाल, सर्व गोष्टी शास्त्रानुसार करण्यामध्ये जर तुम्हाला रुची असेल तर या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या स्वामी भक्तापर्यंत, गुरुभक्तापर्यंत आणि सर्व साधकापर्यंत, सज्जनापर्यंत हा व्हिडिओ अवश्य पोहोचवा. चला तर मग भेटूया अशाच विषयावरची अत्यंत शास्त्रोक्त आणि अचूक माहिती घेऊन पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.